श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आणि तुमचा दिवस आज शुभ जावो. आज जन्माष्टमी आहे. श्रीकृष्ण कृ कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो आता अशी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज आहे जन्माष्टमी, उद्या आहे गोपाळकाला आणि श्रीकृष्णप्रिय मोरपंखाचे काही उपाय, असे अद्भुत उपाय आपण केले तर पतीपत्नीतील भांडणं मिटतील, वास्तुदोष दूर होतील आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. असे कोणते उपाय आहेत ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ स्किप होणार नाही आणि सर्व माहिती तुम्हाला मिळेल. तर आज आहे जन्माष्टमी आणि आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्णांची ओळख किंवा श्रीकृष्णांचा जो आपल्याला माहिती आहे की मुकुटावरती जो मोरपंख धारण केलेला असतो ते विशेष आहे आणि मोरपंखाशिवाय श्रीकृष्ण भगवानांची केली जाणारी पूजा ही अपूर्ण मानली जाते. ज्याप्रमाणे शिवपुत्र कार्तिकेय, देवी सरस्वती, इंद्रदेव यांचं वाहनही मोर आहे. इतकंच नाही तर अनेक ग्रंथ मोरपंखाने लिहिण्यात आलेले आहेत. तर मोर पंख हे अतिशय शुभ मानले जातात आणि त्याचं विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूंचं म्हणजे भ भगवान विष्णूंना देखील मोरपंख प्रिय आहेत आणि भगवान श्रीकृष्णांना देखील मोरपंख अतिशय प्रिय आहेत. तर असे हे मोरपंख भगवान श्रीकृष्ण आपल्या म्हणजे मुकुटामध्ये का बरं धारण करतात? तर मो मोरपंख हे राधेच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून ते धारण करतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये राधा त्यांना अतिशय प्रिय आहेत आणि राधेला प्रिय असणारा मोरपंख हा ते त्यांच्या मुकुटामध्ये अवश्य धारण करतात. मो राधेचं एक प्रतीक म्हणून मानलं जातं. त्यामुळे अवश्य आपण श्रीकृष्ण पूजेत, जन्माष्टमीच्या पूजेत असो, गोपाळकाल्यामध्ये देखील आपण मोरपंख अवश्य ठेवायचा आहे. नाहीतर आपण जी केलेली उपासना आहे, पूजा आहे ती पूर्ण व्यर्थ जाते. तर हे आपण लक्षात ठेवायचं आहे. तर अनेक लोक मोरपंखाचा वापर घरात सजवण्यासाठी करतात. मोरपंख दिसायला खूप सुंदर दिसतं आणि आपल्याला खूप आवडतं देखील. असं एकही व्यक्ती नाही की ज्याला मोरपंख आवडणार नाही. पण जे मोरपंख घरात ठेवणं अत्यंत चांगलं आहे, तर त्याचे वास्तुशास्त्रानुसार देखील काही शुभ परिणाम आहेत की आपण मोरपंख घरात लावल्याने किंवा विशिष्ट ठिकाणी ठेवल्याने आपल्या घरातील काही समस्या दूर होतात. तर आपण जाणून घेऊयात की मोरपंख लावणे किंवा विशेष ठिकाणी विशिष्ट ठिकाणी ठेवल्याने त्याचे काय फायदे होतात. तर पहिला आपला फायदा आहे की आपण मोरपंख हे विष्णुप्रिय आहे आणि विष्णू आणि लक्ष्मींची विशेष कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये मोरपंख देवघराच्या इथे कुठे आपल्याला शक्य असेल तिथे ठेवलेलं अतिशय उत्तम. आणि त्याचप्रमाणे आपल्या संपत्ती वाढवण्यासाठी जर आपण मेहनत करूनही आपल्याला आपल्या पात्रतेचे फळ मिळत नसेल, घरात आर्थिक संकट, चणचण असेल, त्या त्यावेळी आपण काय करायचं आहे तर गोकुळाष्टमीच्या दिवशी किंवा गोपाळकाल्याच्या दिवशी हे जे श्रीकृष्ण तत्व असतं ते पृथ्वीवर असतं आणि या दिवशी आपण श्रीकृष्णाला प्रिय असणारे मोरपंख आहे ते पाच मोरपंख घ्यायचे आहेत. आणि आपण जर आपल्याला शक्य असेल तर पाच घ्यायचे, जर एक मिळाला तर एकही घेतला तरी चालेल. आणि त्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा या पूजेमध्ये आपण हे मोरपंख ठेवायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर हे मोरपंख आपण आपल्या पूजास्थळी म्हणजे देवघरामध्ये आपण ठेवायचं आहे आणि एकवीस दिवस देवघरात आपल्या सर्व देवांबरोबर या मोरपंखाची पूजा करायची आहे. आणि हे मोरपंख आपण जिथे आपण पैसे ठेवतो तिथे ठेवून द्यायचे आहे. याच्यामुळे आपल्याला भगवान श्रीकृष्णांचे आशीर्वाद मिळतात आणि आपल्या आपल्या घरावरती जे आर्थिक समस्या असतील, पैशाचे जे संकट असेल ते दूर होते. तर हा आपला पहिला उपाय झाला. तर दुसरा उपाय असा आहे की जेव्हा आपल्या व वैवाहिक जीवनात खूप प्रॉब्लेम असतात, समस्या असतात, पती पत्नीचा अजिबात ब जमत नसेल, भांडणं होत असतील, तर जन्माष्टमीच्या दिवशी आपण बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला भिंतीवर दोन मोरपंख एकत्र आपण लावायचे आहेत. जर आपल्याला शक्य असेल तर आपण मोरपंखाचा फोटो जर आपल्याला शक्य असेल फ्रेम करून लावायचा आहे, नाहीतर आपण हे दोन मोरपंख चिटकवून द्यायचे आहेत भिंतीवरती. यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात ज्या काही समस्या असतील, भांडण तंडण ते होत असतील एकमेकांमध्ये, ते कमी व्हायला सुरुवात होतील आणि नातेसंबंधात गोडवा येईल. तर असा हा दुसरा उपाय आहे. तिसरा उपाय आहे की वास्तुदोष दूर करण्यासाठी असे मानले जाते की सर्व देवी देवता मोर पिसात निवास करतात. त्यामुळे आपल्या घरात वास्तूशी संबंधित काही जर गोष्टी असतील आणि त्या आपल्या निदर्शनास आल्या तर गोकुळाष्टमीच्या दिवशी आपण मोराची पिसे घरी घेऊन यायचे आहे आणि आपण त्याची दे श्री श्रीकृष्ण पूजेबरोबर पूजा करायची आहे आणि त्यानंतर पूर्व दिशेला आपण ती ठेवायची आहेत आणि त्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात. तर हा आहे तिसरा उपाय. चौथा उपाय असा आहे की राहू केतूंचे जे वाईट परिणाम म्हणजे हे जे ग्रह आपल्या कुंडलीत असतात त्यांचे आपल्यावरती होत असतात, त्यांच्या परिणामांपासून मुक्त होण्यासाठी आपण गोकुळाष्टमीच्या दिवशी बेडरूमच्या पश्चिम भिंतीवर मो मोरपीस लावू शकतो, चिटकवू शकतो. त्यामुळे आपल्याला बरेच फायदे होतात. आपल्या घरात घरातली जी नकारात्मकता असते ती दूर होते, सकारात्मकता वाढते. घराच्या प्रवेशद्वाराजवळ दरवाजाच्या चौकटीवर बसवलेल्या जे जिथे आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो किंवा गणपती बाप्पा बाप्पांचे फोटो लावतो त्यांच्या तिथे देखील तीन मोरपिसे लावायचे आहेत. त्यामुळे आपली घरात येणारी जी नकारात्मकता असते ती दूर होते आणि शुभ परिणाम आपल्याला मिळू लागतात. तर अशा प्रकारे आपण मोर पंख असं लावायचे आहेत आणि मोरपंख लावताना आपण त्यांची पूजा कशी करायची आहे, तर मोरपंख हे श्रीकृष्ण आणि राधेच्या प्रत प्रेमाचे देखील प्रतीक आहे. त्यामुळे आज जी केली जाणारी मोरपंखांची जी पूजा आहे, जे उपाय आहे, त्याच्यामुळे पती पत्नीतलं नातं सुमधुर होते, त्यांचे भांडणे जे असतात ती मिटतात. तर आजच्या दिवशी आपण हा उपाय अवश्य करायचा आहे. जेव्हा आपण श्रीकृष्ण भगवानांची पूजा करणार आहोत रात्री, त्यावेळी पूजेमध्ये आपण जे मोरपंख ज्या समस्येसाठी आपण आणलेले आहेत किंवा घेणार ते वापरणार आहोत ते ठेवायचे आहेत. श्रीकृष्ण भगवानांबरोबर त्यांची पूजा करायची आहे आणि त्या पूजा करताना आपण त्यांच्यावरती फु गंध, पुष्प, अक्षता वाहायचे आहेत, फुलं वाहायची आहेत आणि त्यांची यथासांग पूजा करायची आहे. आज रात्री आपण बारा वाजता ही जी पूजा करणार आहोत त्याच्यानंतर उद्या आपण ही सकाळी पूजा उचलतानाच हे जे आपण मोरपंखाची पूजा केली ते उचलायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण त्यांचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मोरपंख घरातील आपले त्रास दूर करतात. तीन मोरपंख जर आपल्याला भिंतीवर किंवा ब बेडरूममध्ये पतीपत्नींच्या नात्यांसाठी लावणं शक्य नसेल तर आपल्याला जर मोरपंखाचा फोटो मिळत मिळत असेल तर तो देखील आपण बेडरूममध्ये लावू शकतो की ज्यामुळे पतीपत्नींच्या नात्यातील तणाव हळूहळू क दूर होईल आणि नातेसंबंध गोड होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मोरपंखाचे कोणते कोणते उपाय आपण करू शकतो, त्याच्यामुळे वास्तुदोष दूर होतात, आपल्या घरामध्ये शांती लाभते, सर्व नकारात्मकता दूर होते. आणि हे जे श्रीकृष्णप्रिय मोरपंख आहेत हे राधेला पण अतिशय प्रिय आहेत, विष्णू भगवानांना पण प्रिय आहे, देवतांना हे अतिशय प्रिय असणारे मोरपंख आजच्या दिवशी आपण आणायचे आहेत. आणि आपले हे जे उपाय सांगितले आहेत ते अद्भुत उपाय आपण करून पाहायचे, त्याचे निश्चितच चांगले प फ परिणाम तुम्हाला मिळतील आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आजचा जी सेवा आहे ती मी श्रीकृष्णचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवूयात आपण. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.